माता रमाई समाजसेवा ट्रस्टी प्रायोजक सगळ्यांना मी इथे सांगतो, मतीन एक उत्तम समाजसेवक आहे आणि तो विविध क्षेत्रामध्ये तो त्याचे कॅम्प आयोजित करतो.
या कार्यक्रमासाठी उपस्थित झालेला आहात. हा खरोखरच आपल्या सर्वांसाठी खूप लाभदायक आहे. हे शिबिर माता रमाई समाज सेवा ट्रस्ट या संस्थेने या ठिकाणी जे लोकांसाठी आयोजित करण्यात आलेलं आहे, त्याचा महत्त्वाचा एक मुद्दा असा आहे, कारण असं आहे की आपल्याला माहिती आहे आपल्या शरीरामध्ये आवश्यक असे आपले हे नेत्र म्हणजेच डोळे, ह्या डोळ्यांची योग्यरित्या आपण देखभाल केली किंवा त्यांना भविष्यामध्ये काय आजार होऊ नये किंवा आपल्याला जे कमी दिसण्यामध्ये कमीपणा येतो, असे काय आपले अडचणी असतात ह्या दूर व्हाव्यात ह्या उद्देशाने हा त्याने आजचा या नेत्र चिकित्सेचा कार्यक्रम या ठिकाणी सर्वांसाठी मोफत असं आयोजन केलेलं आहे. त्याचबरोबर Trivision Eye Hospital ही बांद्र्यातली खूप उत्तम अशी संस्था आहे ज्यांच्यामार्फत डोळ्यांची छानपैकी तपासणी होते, चांगले डॉक्टर्स आहेत आणि असा हा कार्यक्रम आज या ठिकाणी सर्वांसाठी मोफतरित्या आयोजित होत आहे. मी आमच्या स्थानिक बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे पन्नास एकशे चौऱ्याण्णव माता यशोधरा महिला मंडळ, त्याचबरोबर नवी शहरी विभागातील सर्व रहिवाशांच्या वतीने या कार्यक्रमास शुभेच्छा देतो आणि या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान संदेश गमरे साहेब हे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून या सर्व सामाजिक संस्थेच्या मार्फत कामकाज करीत आहेत. तरी या संस्थेला सुद्धा आमच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. असंच लोकांसाठी आपण सेवा करत राहा. आमची काय आपल्याला मदत लागली भविष्यामध्ये किंवा कधी तर आपण नक्कीच आम्हाला सांगा, आम्ही आपल्या सेवेसाठी सुद्धा आम्ही उपस्थित राहू आणि आमची संपूर्ण टीम, आमचे माझे सर्व सहकारी कार्यकर्ते आपल्याला सतत हेल्प करत राहतील अशी मी आपल्याला विनंती करतो, ग्वाही देतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा व्यक्त करून आपण सर्वांनी या शिबिराचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो. नमो बुद्धाय, जय भीम. धन्यवाद साहेब.
तक्षशिला बुद्ध विहार बौद्ध पंचायत शाखा क्रमांक एकशे पन्नास एकशे चौऱ्याण्णव माता यशोधरा महिला मंडळ यांच्या सहकार्याने तसेच सर्व समाजातील सामाजिक कार्यकर्ते, सर्व विभागातील बौद्धजन पंचायत शाखा संस्था, शुभचिंतक तसेच जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, इथे आमच्या इथे उपस्थित पैकी रुपेश रुके साहेब इथे आहेत, जाधव साहेब तिथे उभे आहेत, जिया सुर्वे मॅडम इथे उभे आहेत, सचिन मर्चंडे इथे उभं उपस्थित आहेत आणि यांच्या अथक प्रयत्नाने आज आपण आपल्याला मोफत नेत्र चिकित्सा व मोफत चष्मे वाटप शिबीर यशस्वी करण्यात येणार आहे. मी येथे तुमचा जास्त अधिक वेळ घेणार नाही, फक्त संस्थेचं दोन मिनिटांत मी उद्दिष्ट इथे सांगणार आहे. माता रमाई समाज सेवा संघ ट्रस्ट याचे उद्दिष्ट म्हणजे समाजामध्ये समता निर्माण करायची आहे, बंधुभाव निर्माण करायचे, एकी निर्माण करायची आहे, मैत्रीभाव निर्माण करायचे आहे. आणि संस्था ही गेले पंचवीस वर्ष सामाजिक, शैक्षणिक, धार्मिक आणि वैद्यकीय क्षेत्रामध्ये यशस्वीरित्या वाटचाल करीत आले आहे. आणि त्याचाच हा एक आता छोटासा प्रयत्न म्हणजे आपण एक वैद्यकीय कॅम्प इथे आयोजित करत आहोत, मोफत नेत्र चिकित्सा व मोफत चष्मे वाटप. आमच्या संस्थेवर गेल्या पंचवीस वर्ष जो विश्वास दाखवलेला आहे तो माझ्या संस्थेवर व माझ्यावर तो मी असाच कायम ठेवीन अशी तुम्हाला ग्वाही देतो व जास्तीत जास्त सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय आणि विविध क्षेत्रामध्ये समाजातील जे गरजू आहेत त्यांना लाभ मिळवून देईल असे मी तुम्हाला आवाहन करतो. आणि इथे मी Trivision हॉस्पिटलला सांगतो की शिबिर सुरू करा, उशीर झालाय. जय भीम, नमो बुद्धाय, जय भारत.
मोफत नेत्र चिकित्सा आणि मोफत चष्मे वाटप शिबिराला सुरुवात झालेली आहे. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान संदेश गमरे साहेब यांनी आपल्या शुभेच्छापर भाषणामध्ये आपल्याला सगळ्यांना विनंती केलेली आहे. या शिबिराचा आपण सर्वांनी लाभ घ्यायचा आहे. तरी मी आपल्याला आणखीन एक छोटीशी आनंदाची बातमी सांगतो की ह्या माता रमाई समाज सेवा ट्रस्ट या ट्रस्टमार्फत गेले वीस पंचवीस वर्ष ही संस्था आणि यांचे संस्थापक अध्यक्ष आयुष्यमान संदेश गमरे साहेब हे लोकोपयोगी, लोकसेवा, जनसेवा यांच्या सर्व कामकाजामध्ये अग्रेसर असतात आणि बरीच त्यांनी या विभागातील खार वांद्रे पश्चिम विभागातील गरजूंना मदत केलेली आहे. वैद्यकीय बाबतीत असू द्या, शैक्षणिक बाबतीत असू द्या, त्यांनी खरोखर खूप छान पद्धतीने सर्वांना मदत केलेली आहे. त्यांचा उद्देश आणि उद्दिष्ट खूप छान आहे आणि म्हणून या विभागामध्ये ते कार्यरत आहेत. तसेच आपल्या बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे एकोणपन्नास या शाखेने त्यांचा या कामाचा गुणगौरव केलेला आहे आणि त्यांना समाजभूषण म्हणून शाखेतर्फे त्यांना पदवी दिलेली आहे. तरी आम्ही सुद्धा या आमच्या समाज बांधवांना या तक्षशिला बुद्ध विहारामध्ये स्थानिक बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे पन्नास आणि एकशे चौऱ्याण्णव माता यशोधरा महिला मंडळ आणि नवी शहरी विभागातील सर्व रहिवाशांच्या वतीने एक त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा या ठिकाणी आम्ही स्वागत आणि सत्कार करीत आहोत. कृपया आयुष्यमान संदेश गमरे साहेब यांनी विहारात यावं अशी मी त्यांना विनंती करतोय. आणि आपल्या समाजाचे कामकाज करीत असलेले समाजभूषण आयुष्यमान संदेश गमरे साहेब यांचा आम्ही आमच्या बौद्धजन पंचायत समिती शाखा क्रमांक एकशे चौऱ्याण्णवचे उपचिटणीस आयुष्यमान नरेंद्र गमरे साहेब यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचं स्वागत करेल.
माता रमाई समाज सेवा ट्रस्ट यांच्यातर्फे आपल्या विभागातील आम्ही आणि सगळे सर्व विभागातील लोक येणार आहेत, तर त्यांनी आपल्या या
Thank you. मेरी हिंदी उनसे भी बुरी है, पर जो मैं बोल सकती हूँ मैं बोलूँगी. तो तेईस साल पहले संदेश जी मुझे मिले थे और उसने मेरी बेटी को टेनिस सिखाया था और उसकी नम्रता, उसका पोलाइटनेस, उसका डेडिकेशन मुझे बहुत टच किया. तो जब भी उनका फ़ोन आया कि ये कर रहे हैं, मुझे डेफिनेटली उसको मदद करनी थी, जो भी मदद चाहिए उसको. और फर्स्ट रो में जो बैठी है वो मेरी सेकंड मदर है, उसका नाम है शकुनाई. वो आज मेरे साथ आई है. उसने मुझे पचपन प्लस इयर्स संभाला है, तो मैं बहुत खुश हूँ कि आज वो भी मेरे साथ है. Thank you very much.
विनंती करतो की डॉक्टर मिक्कीना पुष्पगुच्छ देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावे.
इनके एसोसिएशन के साथ हम कैटरैक्ट सर्जरीज भी आज, जैसे कमरे जी ने बताया आपको कि जो नाइट कॉन्ट्रास्ट लेंसेज है जो हम नाइन थाउजेंड फाइव हंड्रेड में दिए जाएंगे।
इसके साथ इन्होंने फ्री स्पेक्टिकल्स और आई ड्रॉप की भी योजना की गई है. ये सब शिविर हम इसलिए ऑर्गेनाइज करते हैं कि नाइट जो साइट थ्रेटनिंग डिजीजेज है, वो टाइम पे हम डायग्नोज कर सकें. आज मैं इनको संदेश जी को जील, पैशन और एंथुजियाज्म की वजह से ये कैंप हम ऑर्गेनाइज कर सके आज. Thank you so much.
नमस्कार अ, बंधू भगिनींनो. डोळ्याचे आजार हे असे आजार आहे की त्याच्याशिवाय माणूस जगू शकत नाही. त्यामुळे देवानी आम्हाला संधी दिलेली आहे की डोळ्याचे जे आजारपण आहे त्याचा आम्ही निदान करून त्याचा पूर्ण उपचार करू शकतो. आणि आज या ऑर्गनायझेशनने आम्हाला ही संधी दिली आहे. तुम्ही प्लीज त्या संधीचा पूर्णपणे लाभ घ्या आणि देव सर्वांना चांगली बुद्धी आणि चांगली नजर दे. Thank you very much.
बौद्ध पंचायत शाखा क्रमांक शाखा क्रमांक एकशे पंचावन्न पन्नास व एकशे चौऱ्याण्णव यांचे मा अध्यक्ष, दोन्ही अध्यक्ष साहेब तिथे उभे आहेत. त्यांना नम्र विनंती आहे की त्यांनी बुद्ध विहारात यावे. डॉ.